शिवशंकर आणि धतुरा कथा. कैलास पर्वतावर भगवान शंकर तपात लीन होते. त्यांचा चेहरा समाधीमध्ये शांत आणि तेजस्वी दिसत होता. पार्वती मातेने त्यांच्यासमोर फुलांची अर्पणा ठेवली होती. कमळ, मोगरा, गुलाब, पण एक फूल मात्र कोठेच नव्हते, धतुरा. एके दिवशी पार्वती मातेने विचारले, नाथ, आपण इतके फुले स्वीकारता, पण धतुरा हे काटेरी फूल आपण का स्वीकारता? शिवशंकर मंद हसले आणि त्यांच्या डोळ्यात एक दिव्य झळक आली. कधीकाळी पृथ्वीवर एक महाभयंकर राक्षस उत्पन्न झाला होता. त्याचे नाव होते दरुक. तो कित्येक ऋषींच्या यज्ञात विघ्न घालू लागला. देवतांना त्रास देऊ लागला. त्यांच्या शरीरात विषारी शक्ती होती. कुणीही त्याला मारू शकत नव्हते. शिवभक्त असलेल्या एका साधकाने कठोर तप करून भगवान शंकरांना प्रसन्न केले. तो म्हणाला, हे नाथ, या राक्षसाला संपवण्याचा उपाय सांगा. भगवान शंकर म्हणाले, तो राक्षस माझ्याच ऊर्जेचा अंश आहे. त्याला संपवायचं असेल तर त्याच्याच विषाला सामोरे जावे लागेल. साधक अचंबित झाला. मग त्यासाठी उपाय काय? शंकर उत्तरले, या भूमीवर एक वनस्पती आहे, धतुरा. ती विषारी आहे, पण माझ्या शरीरातील विषारी शक्तीच ती ओळखू शकते. त्यानंतर त्या साधकाने धतुरा शोधून तो शिवशंकरांना अर्पण केला. जणू विषाचं विषावर औषध झालं. भगवान शंकरांनी ते फूल स्वीकारलं आणि त्यांच्या अनिमा शक्तीने दरुक राक्षसाचा अंत झाला. तेव्हापासून शिवभक्त धतुरा हे फूल भगवान शंकरांना अर्पण करू लागले. धतुरा हे विषारी असलं तरी शिवशक्तीचं रूप मानलं जातं. ते मद, मोह, अहंकार याचं प्रतीक आहे. शिवशंकर ते स्वीकारतात, कारण ते या त्रिगुणावर विजय प्राप्त करतात. कथा ऐकून पार्वती माता मंद स्मित हास्य करत म्हणाल्या, नाथ, आपण खरंच विश्वाचे नियंत्रण करणारे महादेव आहात. जे जे जगाला घातक वाटतं तेही आपण आपल्या करुणेने स्वीकारतात. शंकर हसून म्हणाले, हे पार्वती, मी कोणतंही फूल त्याच्या सुंदरतेमुळे नाही, तर त्यामागच्या भावनेमुळे स्वीकारतो. आजही शिवलिंगावर धतुरा, बिल्वपत्र, भस्म आणि पाण्याचा अभिषेक केला जातो, कारण शिवशंकर हे अशा शक्तीचे देव आहेत जे विषालाही पवित्र करू शकतात. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.